पाथर्डी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगरपालिकेच्या दुर्लक्षानं 3 महिन्यांपासून उपजिल्हा रुग्णालयाच्या बाहेरील बाजूच्या गटारीतून घाण रस्त्यावर वाहत आहे. दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिकांना त्रास होत असून उपजिल्हा रुग्णालय घाणीच्या विळख्यात सापडलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सार्वजनिक बांधकाम विभागाकडून काही दिवसांपूर्वी मुख्य गटारीचं काम करण्यात आलं. कामाची पाहणी करण्यासाठी यंत्रणा उदासीन असल्यानं रस्ता खाली आणि किमान 1.5 फूट उंच गटार अशी परिस्थिती झाली आहे. या गटारीचे अर्धवट काम झाल्यानं बाजारतळाचा परिसर, नाईक पुतळ्यापासून परिसर अशा ठिकाणची घाण सांडपाणी याच गटारीमधून वाहते. पालिकेनं तुंबलेली गटार उपसली नाही म्हणून रस्त्यावर पाणी येतं असं बांधकाम विभागाचं म्हणणं असून अर्धवट कामामुळे आणि बंदिस्त गटार असल्यानं कर्मचाऱ्यांना तेथे काम करता येत नाही असं पालिका आरोग्य विभागाचं म्हणणं आहे. यापूर्वी ही गटार उपजिल्हा रुग्णालयासमोरील मुख्य गटारीला जोडली गेली होती. नव्या कामामुळे पुढचे जुने गटारीचे अर्धवट काम, त्यामुळे नव्या गटारीचं काम उरकून टाकण्यात आलं. परिसरातील रहिवाशांकडून उघड्या गटारीमध्ये कचरा टाकला जातो. हॉटेल व्यावसायिक आणि हॉटेलवाल्यांची घाणही येथेच येऊन पडते. मटणाचे तुकडे, अन्य प्रकारची घाण बाहेर उघड्यावर पडून तेथे मोकाट जनावरं, डुकरं, कुत्री दिवसभर घाण पसरवतात. हा रस्ता अहिल्यानगरहून पाथर्डीकडून मोहटादेवी आणि पुढे बीडला जातो. रस्त्यावरून वाहणारी गटार येथून वावरणाऱ्या लोकांमार्फत वाहनांच्याद्वारे इतरत्र पसरवली जाते. उपजिल्हा रुग्णालयाच्या गेट क्रमांक 2 मधून वावरणाऱ्या लोकांनाही या घाणीचा मोठा त्रास होतोच, परंतु वाहन अथवा पायी चालणाऱ्या लोकांच्या पायाला लागलेली घाण रुग्णालयाच्या मुख्य द्वारासह अन्यत्रही पसरते. त्यामुळे रुग्णालयाचेही आरोग्य धोक्यात आले. दुर्गंधी, दलदल, घाण, मोकाट जनावरं अशा वातावरणामध्ये संपूर्ण परिसरातील नागरिक त्रस्त झाले असून साथ रोगांचा फैलावही वाढला असून व्यावसायिकांसह सार्वजनिक वाहून जाणारी पाणी येथूनच जात असल्यानं हा परिसर दिवसभर घाणीनं माखलेला असतो. हजारो वाहनही येथूनच जातात. अलीकडील 100 फुटावर भाजी बाजार, फळबाजार असतो. या घाणीतून तोंड घातलेले मोकाट जनावरे फळं आणि भाजीपाल्याला येऊन पुन्हा तोंड लावतात, कारण रस्त्यावर बसलेले विक्रेते झुंडीनं वावरणाऱ्या मोकाट जनावरांना प्रभावीपणे प्रतिबंध करू शकत नाहीत. मुख्य गटारीची अशी अवस्था तर यापेक्षाही गावातून वाहणाऱ्या सांडपाण्याने सुद्धा लोकांना वावरणं त्रासदायक झालंय. पाणी सुटल्यानंतर मेन रोड, क्रांती चौक, जय भवानी चौक, अष्टवाडा या भागाला गटारीचं स्वरूप येतं. जैन स्थानकाजवळ तर जायकवाडी योजनेचे काम करताना ठेकेदाराकडून खाजगी नळ तुटला. पाणी सुटल्यानंतर किमान पाऊण तास अर्धा इंची नळ सतत वाहतो, त्यामुळेही रस्त्याला गटारीचं स्वरूप येतं. तरीही याकडे पालिका पाणीपुरवठा विभाग आणि संबंधित ठेकेदाराचं लक्ष नाही. पालिकेच्या पाणीपुरवठा विभाग प्रमुखाला याबाबत रहिवाशांनी किमान 8 वेळेस समक्ष भेटून जाऊन सांगितलं तरीही दखल घेतली जात नाही. नागरी सुविधांनी रहिवासी त्रस्त झाले असून कुणीही दाद लागू देत नसल्याने तक्रार करायची कुणाकडे असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडलाय.
मी रवींद्र भंडारी, माझा हॉटेल व्यवसाय. माझ्या हॉटेलसमोर जी गटार आहे ती 3-4 वर्षापासून लिकीज आहे. ते सदर्व ते पाणी बाहेर रोडवरती येऊन घरात कचरा वगैरे होतोय. त्याच्यापासून दुर्गंधी पसरते. इथं लहान मुले वगैरे सतत आजारी पडतात. आणि शिवाय इथं ग्रामीण रुग्णालय आहे शेजारी त्याच्या, तरी ही दखल घेतल्या जात नाही. आणि दुसरी पण माझ्यासमोरच गटार आहे, ती पण लिकेजच आहे. सगळं रोडवरती घाण पाणीच येत आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.